नमस्कार मित्रांनो, आपण चाललो आहोत भूमिकन्या या नवीन सिरियलच्या शूटसाठी. तर सध्या आहे मी कुर्ला स्टेशनवरती. आपण कुर्ल्यावरून ठाण्याला आणि ठाण्यावरून बसने आपण ओवळा येथे जाऊ शकतो आणि ओवळा येथून शिव फ्लोअर मिल या गल्लीतून आपण ॲटो पकडून किंवा दुसऱ्या वाहनाने आपण तिकडे जाऊ शकतो. चालतही गेलं तरी वीस पंचवीस मिनटाचं अंतर आहे, दोन अडीच किलोमीटरचं अंतर आहे. एकदम डोंगराच्या पायथ्याशी बाली हाऊस नावाचं हे आहे, भाग आहे, तिथे आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण इकडे पोचलोय. इथे तुम्हाला बाजूलाच शिव फ्लोअर मिल नावाचा एक बोर्ड दिसेल. त्या बोर्डच्या समोर एक बाजूनेच एक रोड आतमध्ये जातोय, त्या रोडने आपल्याला सेटवरती जायचं आहे. हा सेटचा काही प्रकार तुम्हाला दाखवत आहे. तोपर्यंत मित्रांनो, माझे हे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात ते सांगा. सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका, लाईक करत जा आणि कमेंटसुद्धा करत जा. तर मित्रांनो, आपण आता सेटवरती पोचलेलो आहोत. मेकअप झाला की बुक मेकअप करून आपण आपल्या सेटवरती जाणार आहोत. या मालिकेमध्ये मी वसंत नावाचं एक कॅरेक्टर करत आहोत. अतिशय छान कॅरेक्टर आहे, कंटिन्युटीचं कॅरेक्टर आहे. तर मित्रांनो, तुम्ही नक्की पाहत राहा भूमिकन्या सोनी मराठीवरती लवकरच आपल्या सेवेसाठी रुजू होत आहे. तर खूप छान असं मनोरंजन करणारी ही मालिका तुम्ही सर्वांनी पाहावी आणि माझं काम कसं झालं हे तुम्ही नक्कीच मला कमेंट्समध्ये करा कळवत राहावं हीच अपेक्षा. तर मित्रांनो, नक्कीच भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सुरक्षित राहा, उन्हापासून संरक्षण म्हणून बाहेर पडू नका, पाणी पित राहा, आपली काळजी घ्या आणि माझा हा ब्लॉग नक्की बघा. तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहत राहा भूमिकन्या लवकरच आपल्या सोनी मराठीवरती. धन्यवाद मित्रांनो. राम राम.